ख्रिस्तात प्रेमी सलाम. अनेक ख्रिस्ती विश्वासऱ्यांनी प्रश्न केला की पाळक साहेब, आम्हाला पवित्र शास्त्र वाचायचं आहे किंवा त्याच्यामध्ये मननचिंतन करायचं आहे, तर आम्ही कुठून सुरुवात करावी जेणेकरून ते आम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. प्रियजनो, मी आपल्याला देवाच्या वचनाच्याद्वारे समजवण्याचा प्रयत्न करतो आणि जो माझा अनुभव आहे त्या गोष्टीच्या मार्गदर्शनाच्याद्वारे मी तुम्हाला सल्ला देऊ इच्छितो. आणि त्यामध्ये मुख्य हे आहे की जर तुम्हाला पवित्रशास्त्र वाचायचं आहे तर सुरुवातीपासून वाचा, म्हणजे नवीन करारमधून सुरुवात करा. मत्तय सुवर्तमानमधून वाचा आणि तिथून तर प्रगटीकरणापर्यंत वाचत जा. काही गोष्टी तुम्हाला समजणार नाही, काही गोष्टी तुम्हाला समजेल. ज्या गोष्टी जुन्या करारामध्ये प्रभू येशू ख्रिस्ता संदर्भामध्ये सांगितलेल्या होत्या त्या सर्व काही ख्रिस्त येशूमध्ये पूर्ण झालेल्या आहे आणि जे पुढे घडणार आहे त्या गोष्टी नवीन करारामध्ये नोंद करण्यात आलेली आहे. या जगाचा शेवट कसा होणार आहे, मग नवीन आकाश आणि नवीन पृथ्वी कशा प्रकारे स्थापन होणार आहे याचे वर्णन नवीन करारामध्ये नोंद करण्यात आलेले आहे. ज्यावेळेस तुम्ही नवीन करार वाचाल त्यावेळेस तुमच्या मनात अनेक प्रकारचे सुद्धा प्रश्न निर्माण होतील, परंतु चिंता करायची गरज नाही. एक वर्षाच्या आतमध्ये तुमचं नवीन करार जो आहे तो पूर्ण वाचून संपतो. त्यानंतर तुम्ही जुना करार वाचायला सुरुवात करा, तो पण उत्पत्तीपासून सुरुवात करा तर मलाखीपर्यंत तुम्ही वाचा. जे तुमचे प्रश्न राहतील त्याचे उत्तर तुम्हाला या ठिकाणी सापडतील. ज्या गोष्टीचे तुम्हाला कन्फ्युजन आहे त्या गोष्टीच्या माहिती तुम्हाला जुन्या करारामध्ये आढळेल की कशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्तामध्ये जुना करार पूर्ण झालेला आहे आणि नवा करार हा ख्रिस्तामध्ये नवीन सुरुवात आहे, नवीन कायदा आहे, नवीन अभिवचने आहे, नवीन नियम आहे, हे तुम्हाला समजेल. परंतु त्यासाठी तुम्हाला आणि मला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे कृपया करून नवीन करार चांगल्या प्रकारे वाचा. जर तुम्ही नवीन करार वाचणार नाही तर तुम्हाला जुना करार समजणार नाही, कारण की ज्या गोष्टी प्रभू येशू ख्रिस्तामध्ये पूर्ण झालेल्या आहे त्याची बारकाईने जर तुम्हाला माहिती करून घ्यायची आहे किंवा समजून घ्यायची आहे, जोपर्यंत तुम्ही नवीन करार वाचणार नाही तोपर्यंत तुम्हाला जुना करार समजणार नाही.
म्हणून मी आपणास विनंती करतो की कृपया करून नवीन करार वाचा, सिस्टमॅटिकली वाचत जा. मत्तयपासून मत्तय, मार्क, लूक, योहान, प्रेषितांची कृत्य, रोमकरांस पत्र अशा प्रकारचे पत्र आहेत किंवा जे लेखन सिस्टमॅटिकली नोंद करण्यात आलेले आहे त्या प्रकारे तुम्ही वाचत जा. देव तुम्हाला नक्कीच सहाय्य करेल. देव तुम्हाला नक्कीच त्याचे ज्ञान प्रकट करेल, त्याचे रहस्य प्रकट करेल आणि तुम्हाला देवाचे ज्ञान प्रकट होईल आणि देवाच्या वचनामध्ये तुमची आध्यात्मिक उन्नता किंवा बुद्धिमत्ता आहे ती अधिक आणि अधिक वाढत जाईल आणि तुमची आध्यात्मिकच्याद्वारे तुमच्या जीवनामध्ये व तुमच्या जीवनामध्ये असलेल्या देवाच्या वचनाच्याद्वारे इतरांनासुद्धा आशीर्वाद मिळेल. जर ही जी छोटीशी माहिती मी तुम्हापर्यंत पोहोचवलेली आहे, कृपया करून ह्या पद्धतीने तुम्ही वाचा. देव तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करेल. देवबाप करो या छोटीशी माहितीच्याद्वारे आपणास आशीर्वाद देवो. आमेन.